आणि त्यातून आपलं सर्वस्व संपवलं जातं अशी भावना येणं आणि त्या भावनेतनं कुणाचाही विचार न करता, पोटच्या तीन मुलीचा, मुलाचा, बायकोचा, आईवडिलाचा विचार न करता आपण आपला जीव संपवावा आणि या ओबीसी आरक्षण वाचावं, या आंदोलनात आपली आहुती द्यावी, अशी ही एकंदर घटना आहे. माझी सर्वच ओबीसी आत्ता जे मराठा समाजाला आरक्षण मिळाले त्यांना सुद्धा असा आताताईपणा कुठल्याही तरुणांनी करू नये. असा आताताईपणा केल्याने आपलं घर उघड्यावर पडतं. कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणाला तर धक्का लागणारच नाही, याची जबाबदारी स्वतः सरकारने घेतली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घेतली आहे, भुजबळ साहेबांनी घेतली आहे, आम्ही घेतली आहे. त्यामुळं असा आताताईपणा करून एखाद्याचा जीव गेल्यानंतर त्याचं घर उघड्यावर पडलेले अनेक उदाहरणं मागच्या काळात आपण Maharashtra त पाहिले. म्हणून विनंती आहे की सरकार सजग आहे, कुठल्याही आरक्षणाला धोका बसणार नाही.